रोल. अर्थमंत्री अजित पवार यांनी आज आपला अर्थसंकल्प सादर केला आणि यात अनेक मोठी घोषणा देखील करण्यात आल्या आहेत. आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री aditi tatkare, आपण त्यांच्याशी संवाद साधू. ताई, महिलांसाठी अनेक घोषणा जाहीर करण्यात आल्या आहेत, काय सांगाल?
मी राज्य सरकारचे, महायुतीच्या सरकारचे मनापासूनचे आभार मानते की महिला असतील, शेतकरी असतील, युवक असतील, खेळाडू असतील आणि त्याचबरोबर वारकरी बंधू भगिनी असतील, यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशा योजना या अर्थसंकल्पामध्ये सादर करण्यात आल्या. या विभागाची, महिला व बालविकास विभागाची प्रतिनिधी म्हणून मी राज्य सरकारचे, महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानत असताना अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत विभाग म्हणून आमचा पोहोचण्याचा प्रयत्न राहील आणि त्यांना थेट लाभ लवकरात लवकर देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग हा कार्यरत.
ताई, आपण पाहिलं तर प्रत्येक पात्र कुटुंबाला 3 मोफत सिलेंडर, गॅस सिलेंडर देखील देण्यात येणार आहे. महिलांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे.
निश्चितपणाने एखादी महिला ज्या वेळेला आपलं घर चालवत असते त्यावेळेला तिच्यावर असणारा ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं एका घराचं आर्थिक संतुलन त्या ठिकाणी सांभाळणं ही सर्वात मोठी जबाबदारी ही एका महिलेवर असते. आणि आज जवळपास 52 लाखपेक्षा अधिक कुटुंबांना 3 सिलेंडर वर्षाला मोफत मिळणं हे निश्चितपणाने त्या महिलेसाठी आणि त्या कुटुंबासाठी सुद्धा एक अतिशय समाधानकारक, आनंदाची आणि सुखकर बाब आहे. आणि त्यामुळे राज्य शासनाने ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही जी घोषित केलेली आहे ती नक्कीच या कुटुंबाचा आर्थिक भार हा कमी करेल आणि त्यांची जी दैनंदिन गरज असते त्याच्यातला एक अतिशय महत्त्वपूर्ण भाग हा गॅस सिलेंडर असतो. त्याच्यामुळे या योजनेअंतर्गत त्यांना निश्चितच त्यांचं घर अधिक सक्षमरित्या आणि आर्थिक संतुलन पाळून ते चालवण्यामध्ये नक्कीच याच्यातून मदत होणार आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, जे युवक आहेत त्यांच्यासाठी देखील अनेक घोषणा करण्यात आल्या, त्यासोबत जे अल्पसंख्याक विभागाचे जे विद्यार्थी असतील त्यांना बाहेर परदेशात जाण्यासाठी शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे, जाहीर करण्यात आले, काय सांगाल?
नक्कीच तसं पाहायला गेलं तर हा अर्थसंकल्प प्रत्येक घटकाला एकत्रितपणाने घेऊन हा अर्थसंकल्प मांडण्यात आला. आज अल्पसंख्याक असतील यांच्यासाठी विदेशी त्यांना परदेशी शिकायला जायचं असतं त्या याची शिष्यवृत्ती जशी इतर म्हणजे इतर जे विभाग असतात किंवा इतर जे घटक असतात यांना दिली जाते, तशाच पद्धतीनं अल्पसंख्याकला सुद्धा दिली जाईल. प्रशिक्षणाची एक अतिशय चांगली योजना ही त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली. त्याच्यामुळे व्यावसायिक असतील किंवा जे युवक आहेत ज्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं उच्च शिक्षणाचं प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ही योजना ही निश्चितपणाने लाभदायक ठरेल. त्यामुळे युवक असतील, महिला, शेतकरी, वारकरी बंधू आणि त्याचबरोबर सर्वसामान्य घटक यांना एकत्रितपणाने घेऊन एक संतुलन चांगल्या पद्धतीचं साधून अधिकाधिक जनतेचं हित करण्याच्या दृष्टीने हा अर्थसंकल्प मांडला गेला.
धन्यवाद ताई आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.